लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ.
कराड शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेची मोठी कामगिरी, घरफोडीतील आरोपी अटक. मान्य पोलीस अधीक्षक समीर शेख सो सातारा, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सो सातारा, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर सो व मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील सो कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आर एस पवार व ओगलेवाडी दूरक्षेत्रातील पोलीस अंमलदार यांनी कराड शहरात भरवस्तीत झालेल्या घरफोडीतील आरोपी नामे राजेश उर्फ नितीन बबन चव्हाण वयवर्ष पंचेचाळीस, अभिजित विजय मदने वयवर्ष पंचवीस, अभिजित उत्तम तिरमारे वयवर्ष तीस, संतोष बाबूराव जाधव वयवर्ष पंचेचाळीस, विशाल विजय मदने वयवर्ष पंचवीस, सर्व राहणार बनवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा, अजय जगू मोरे वयवर्ष पंचवीस, राहणार नांदगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा या आरोपींना अटक केली आहे. दिनांक चोवीस तीन दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या दरम्यान एम I D C Virwade, तालुका कराड येथील गणेश फाउंड्री कारखान्यात घरफोडीचा प्रकार झाला होता. त्याबाबत कराड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. कराड शहर पोलीस ठाण्याचे ओगलेवाडी दूरक्षेत्राचे अधिकारी आर एस पवार व ओगलेवाडी दूरक्षेत्राचे स्टाफ तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक कसोटीने सदर गुन्ह्याचा तपास करीत होते. गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळालेल्या माहितीवरून चोरी करणारे संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपी नामे राजेश उर्फ नितीन बबन चव्हाण वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बनवडी याने त्याच्यासोबत चोरी करणारे साथीदार यांना मिळून चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यावरून वरील आरोपींना अटक करण्यात आली आहे. चोरीस गेलेला मुद्देमाल पितळेची बेरिंग प्लेटा, किंमत रुपये एक लाख पन्नास हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक कांचन दलाल सातारा, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर सो व मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली ओगलेवाडी दूरक्षेत्राचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक आर एस पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कड, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार सचिन सूर्यवंशी, प्रवीण काटवटे, पोलीस शिपाई धीरज कोरडे, महेश शिंदे, कपिल आगलावे व गुन्हे प्रकटीकरण पथक यांनी केलेली आहे. Santosh Kadam, S K crime news, Karad.